बाशीटाकळी तालुक्यातील पिंजर येथे रमजान ईद उत्साहात हिंदू समाज बांधवांनी दिल्या एकमेकांना शुभेच्छा. पवित्र रमजान महिन्याचे तीस दिवसांचे रोजे पूर्ण केल्यानंतर रविवारी सायंकाळी चंद्रदर्शन झाल्यावर मुस्लिम बांधवांनी सोमवारी ईद उल फितर अर्थात रमजान ईद मोठ्या हर्षोल्लासात साजरा केले. ईद निमित्त पिंजर शहरातील सर्वच मशिदींमध्ये विशेष नमाज अदा करण्यात आली. नमाज झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी परस्परांना शुभेच्छा दिल्या. रविवारी रात्री उशिरा देशभरात चंद्रदर्शन झाल्यानंतर पिंजर शहरात ईदची तयारी सुरू केली. नमाज अदा करणाऱ्यांच्या सुविधेसाठी पिंजर शहरातील मुस्लिम बहुल भागांमधील मशिदी व्यतिरिक्त ऐतिहासिक ईदगाह व पिंजर परिसरातील ईदगाहवर विशेष नमाजचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक वेशभूषा आणि त्यावर सुगंधी अत्तर लावून तयार झालेले सर्वच वयोगटातील मुस्लिम बांधव सकाळीच अल्लाची करुणा भाकण्यासाठी ईदगाहवर पोहोचले. पिंजर येथील ऐतिहासिक ईदगाहवर सकाळी नऊ वाजता मौलाना हाफिज जमील यांच्या नेतृत्वात ईदची विशेष नमाज अदा करण्यात आली. मौलाना शेख कयूम यांनी ईदचा अरबी खुतबा पठण केल्यानंतर सामूहिक प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर मुस्लिम बांधवांनी परस्परांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. पिंजर परिसरातील ईदगाहवरील विशेष नमाजचं आयोजन करण्यात आलं होतं. ईद निमित्त पोलिसांनी सर्वच ईदगाहवर कडक बंदोबस्त ठेवला होता. पिंजर शहरात अत्यंत शांततापूर्ण वातावरणात व हर्षोल्लासात ईद सण साजरा करण्यात आला. प्रशासनाकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा. ईद निमित्त पोलीस दलाकडून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पिंजर पोलीस स्टेशनचे ठाणेदार गंगाधर दराडे, पी एस I Gajanan Rahate, Chandrashekhar Gore, Vaibhav More, sarpanch Pandurang Thak, Pradeep Patil Lahane, Ashokrao Ingale, Chandrashekhar Thackeray, तंटामुक्ती अध्यक्ष प्रदीप गावंडे उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी आशिष वानखडे, बार्शी टाकळी, अकोला.